नांद्रे येथे मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला. या अपघातात अमरदीप नारायण लोटे वर्ष 35 हे जखमी झालेत. या प्रकरणी नारायण श्रीपती लोटे वर्ष 73 राहणार ब्रह्मणाळ तालुका पलूस यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार अक्षय अविनाश साळुंखे वर्ष 28 राहणार पत्रकार नगर सांगली याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी अक्षय साळुंखे याने त्याच्या ताब्यातील MH 10 CC 4511 ही दुचाकी वाहन रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात चालवून फिर्यादी यांचा मुलगा अमरदीप लोटे यास नांद्रे येथे सांगली रोडवर अभिनंदन ढाब्याजवळ समोरून जोरात धडक देऊन गंभीर जखमी केले. तर MH 10 EF 5802 या मोटरसायकलीच्या नुकसानीस कारणीभूत झाला. हा अपघात 16 डिसेंबर रोजी सकाळी 8:45 वाजण्याच्या सुमारास घडला. म्हणून फिर्यादी याने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून धडक देणारा चालक अक्षय साळुंखे याच्यावर सायंकाळी 5:45 वाजता गुन्हा दाखल केला आहे.